संजय मरकर साहेब आपल्याकडे आता फार वेळ नाहीये कारण आता राणे साहेबांना गोवा व्यक्त करायचं त्यांना पुन्हा मुंबईच्या दिशेने रवाना व्हायचं आपल्याकडे आता या सगळ्या लोकांनी भावना व्यक्त केल्या घटनाक्रम मरकर साहेब तुम्ही सांगितले की कशा कशा रीतीने दोन हजार दहा पासून हळूहळू स्वयंबानी किड वळवळ करायला लागला आणि तो दोन हजार दहा मध्ये असेल अकरा मध्ये असेल बारा मध्ये असेल आणि शेवटचा वळवळ झाली सतरा मध्ये आणि सतरा मध्ये वळवळ जरी झालेली शेवटची तर ती थांबलेली नाही सातत्याने तुम्ही जसं सांगितलं की कोण प्रसाद आणतोय त्याची तपासणी तुम्ही केली आणि त्या प्रसादामध्ये काय सापडलं हे तुम्ही त्याचा खुलासा देखील केला आहे म्हणून हा खुलासा किती वेळा करायचा कोणासमोर करायचा त्याच्यामुळे <laughs> तुम्ही त्याचे खुलाश्याची वाट न बघता तुम्ही आज ही सुलेमानी बोलवत ही या ठरावाच्या माध्यमातून ठेचायचं काम केलं तुमचं सगळेजण आम्ही अभिनंदन करण्याकरता विचार नेत्यांचं स्वागत करण्याकरता ज्या ठिकाणी आम्ही सगळे आलो राणे आले आता स्वागत केलं अभिनंदन केलं तुम्ही सांगता ठराव केला कुणी रद्द केला त्याचं नाव घेतलं तुम्हाला सांगतो कुठलाही तुम्हाला सांगतो या ठरावाला आपल्याला मान्यतेची गरज आहे त्याचं एकमेव कारण लोकशाहीमध्ये ज्या बाजूने लोक उभे असतात तो लोकमान्य ठराव असतो ना तुमचा तो ठराव लोकमान्य झाला आणि त्याला मान्यता देण्याकरता या ठिकाणी आपण सर्वच हिंदू समाज या ठिकाणी उपस्थित झाला तुम्ही निर्णय घेता चुकीचा नाही घेतला त्याचा इतिहास आहे कशामुळे घातला हो तुम्ही त्याचा इतिहास सांगितला की मंदिराचा सा हाताने नवस केला याचा इतिहास तुम्ही मांडला अरे कुठून या औराती येतात ते सांगतात आमचं देवस्थान आपण काय बघत बसणार मी त्या दिवशी देखील मरकड साहेबांकडून विचारणा केली अनेक लोक गावपातळीवर तिकटतट असतात ते काय आपल्याच गावात असं नाहीये आपल्या जिल्ह्यात असं नाहीये महाराष्ट्रात जा देशात जा देशाच्या बाहेर जा तर वेगळ्या वेगळ्या ठिकाणी वेगवेगळे मतप्रवाह असतात वेगवेगळे पक्ष असतात पण काही मुद्दे असे असतात की त्या मुद्द्यांवरती आपल्याला एकत्र लागतं आज चार पाचशे लोक मुलभर लोक आणि जर पाच सात हजार लोक या लोकांसमोर जर आपल्याला जर खाली टाकावं लागत असेल त्याच्या अपेक्षा दुर्दैव जर असं आपण जर शस्त्र खाली टाकले तर तुम्हाला सांगतो आज काही आपल्यातले गद्दार लोक ते सांगतात की आपला सलोख्याचा विचार आपले जसं मरकर साहेबांनी सांगायचं तयारी त्यांनी सगळं विड्रॉल करावं आपण त्यांना सांगू कुठं दुकान लावायचे काय लावायचे आंघोळ केली का ते पाहायचं पोलीस प्रशासन बघतील की हे कसं पावित्र राखतात आणि त्याला आपण देऊ पाहतो हे सगळे त्यांनी विड्रॉल केलं पाहिजे पण तुम्हाला सांगतो त्यांना ते मान्य होणार नाही तुम्हाला सांगतो ज्या वेळेला हे सगळे लोक कुठंतरी त्यांचा एखादा फतवा आला तर तुम्हाला सांगतो काही विचार करा म्हणून आपल्याला आता तुम्हाला सांगतो पाचवा वगैरेची गरज नाही ते मरकड साहेबांनी आता या, या गावामध्ये त्यांना अधिकार आहे त्यांना दिलेलं आहे हे कुणी दिलेलं आहे गावच्या लोकांनी दिलेलं आहे रोज रोज त्यांना काय करून विचारायची गरज नाही तर <laughs> काय करू आणि कुणीतरी येणार सांगणार की आता ना ह्या बेकायदेशीर अ जर युपी सारख्या राज्यामध्ये तिथं जर सर सरकार म्हणून शासन म्हणून निर्णय घेऊ शकतं हे देखील गावचं सरकारच तुम्ही निवडून दिलेलं आहे व यांना तुम्हाला विचारायची आवश्यकता जेव्हा मडकर साहेब हा मान्य झालेला ठराव त्यामुळे कुठल्याही प्रकारचे तुम्हाला सांगतो परवानगीची आवश्यकता आहे आता जो संघर्ष येईल तुम्हाला कुठल्याही अडचणी येईल तुम्हाला सांगतो आम्हाला सांगायला आम्ही गावच्या लोकांना समजून सांगितलं की आज आपण आपली परंपरा आहे काल साहेब होळी पेटली इथं महाराष्ट्राची देशातली सगळ्यात पहिली आणि सगळ्यात मोठी होळी पेटवण्याचं काम दरवर्षी होत असतं ते काल का का पेटली रात्री आता ती धुळीवंदनपर्यंत चालणार आणि पाडव्यापर्यंत यात्रा उत्सव असतो पाडव्या दिवशी सगळ्या लोकांना जर जायचे परवानगी असते गाभाऱ्यामध्ये इतर वेळा नसती ती फक्त पाडव्याच्या दिवशी आणि ही सगळी यात्रा कोन कोन त्या दिवशी रात्री बाराला संपणार आहे म्हणून हे सगळं आपल्या पावित्र्य दाखवू लागतं की कोण कुठला प्रसाद आणतो कोण आंघोळ कोण येतं का नाही हे सगळं हे कसं करताय धर्मा करताय आज त्या लोकांना दुकानं बंद करायला लावले यांच्या पोहराची भाव दुकाने लावायची तिथं आपल्या आप पिढ्या ना पिढ्या हे कुठेतरी परंपरा जोपासली पाहिजे तो वासा जोपासला पाहिजे आज आपण पाहतो काही इस्तमे भारतात एक तरी आपलं दुकान असतं कोणाचं एक जरी त्यांच्या लोकांचे देवस्थान आहे त्या देवस्थान कशी तरी आपल्या कोराचं दुकान आहे का तुम्ही सांगा मला देवस्थान दुकान आहे का कुणी पण बायचा आता टेका आपण एकटेच घ्यायचा काय आपण एकच घ्यायचा हे बंद करा हे तुम्हाला सांगतो हे अतिरेक व्हायला लागलेला आणि कुठंतरी जर अतिरेक होत असेल आणि आपण जर डोळे जाग करत आपली गटबाजी आपलं राजकारण त्याच्यामध्ये आणत असेल तर तुम्हाला सांगतो यात्रा बंद करून इथं उरूस चालू व्हायला वेळ लागणार नाही आणि सत्य बंद होऊन कव्वाली सुरू व्हायची होणार नाही आणि आपल्याला कुठंतरी बाहेर वाचावं लागेल ते कव्वाली ऐकावं लागते आपल्याला कुठंतरी सत्य बंद करून कव्वाली ऐकावं लागतील आणि हा प्रसाद आपलं देवस्थान सोडून तुम्हाला सांगतो इथं कुठेतरी बोकडे कापण्यात देखील कार्यक्रम झाल्याशिवाय राहणार नाही हे आपल्याला एकजूट करावं लागल्या आणि म्हणून मरकड त्याच्या त्याच्याकरता आहे त्याच्या खाता त्यांनी लढवू लागलेला आहे आज वक्फ बोर्ड म्हणजे इथंच देवस्थानवर नाव करता इथं नाही आज आपल्या पोलीस खात्याचं आमच्या अजियानगर शहरामध्ये असणार पोलीस स्टेशन सिटी पोलीस स्टेशन ज्याला पॉर्पो स्टेशन म्हणतो त्या पोलीस स्टेशनवर सुद्धा त्यांनी दावा केला की आमचं वक बोर्ड मध्ये ही आमची जागा प्रशासनाचे जर म्हणजे परंपरे दहा कराय आमची जागा जिल्हाधिकारी कार्यालय जवळपास बावीस एकर जुनं जिल्हाधिकारी कार्यालय आमचं आयल्यानगरचं तिथं सुद्धा वक दावा दाखल केला ते बावीस एकर क्षेत्र आहे ते आम्हाला खाली करून आमची जुने महानगरपालिकेचे मुख्य कार्यालय त्याचाही दावा चालू आहे न्यायालयामध्ये हे सुद्धा आमचे आता काय काय द्यायचंय हे जर <laughs> असं होत तुम्हाला सांगतो तर आपल्याला एकजूट जर नसलो तर हे ते जे मागतात ते सगळं शक्य होईल त्याच्याकरता येणारा काळ कठीण आहे त्यामुळे आपल्या सर्वांना एकजूट राहणं एक विचारण राहणं आणि कुठंतरी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारणा जी निर्माण झालेली भव्य पताका आहे त्या पताक्याच्या झेंड्याखाली आपल्या सर्वांना एक राहण्याची आवश्यकता म्हणून मरकर साहेबांनी हा निर्णय घेतला आणि त्याचं स्वागत करण्याकरता आज आपण सर्व सगळं हिंदू समाज संपूर्ण राज्यातून आज राणे साहेब देखील आपल्या अनेक असंख्य मान्यवर मंडळी हिंदू सर्व बांधव या ठिकाणी आहेत मरकर साहेब तुम्ही घाबरू नका कुठली काळजी करू नका कुणी काही करत नाही आम्हाला वेळ लागत नाही हे सगळ्या लोकांना आमची विनंती की आज कुठंतरी हे देवस्थान वेगवेगळे शासकीय कार्यालय वेगवेगळ्या ठिकाणी जर असं जर होत असेल तर आपल्याला सगळ्या अडचणी येतील मग तुम्ही आता लक्षात ठेवा की आज आपल्याला या सगळ्या ह्याच्यातून मुक्तता जर घ्यायची असेल तर आपल्याला कुठतरी हा विचार करावा लागणार आणि म्हणून आज हे सगळं काम पिढ्या पिढ्या आज आपल्या तर पुढच्या या तुम्हाला सांगतो की आपण एक नसलो तर इथं कव्वाली आणि गुरुस करता येतील आपल्या सर्वांना एकत्र राहायची आवश्यक हा चारवा चित्रपटाचा उल्लेख चांगला भजन केला सगळेजण पहा की काय परिस्थितीमधून त्या लोकांनी कुठेतरी कार्य केलं कशा कशाकरता केलं आज ते लोक लढले नसते तर आपण जोभा राहिलो नसतो आणि आज आपण जर जोभा आलो नाही तर पुढच्या पिढ्या तुम्हाला सांगतो आपल्याला माफ करणार नाही की आपल्याला सांगायला देखील तुम्हाला सांगतो की भव्या डॉक्टरच्या ऐवजी जाळीच्या डोक्यात पुढच्या डोक्यात पुढच्या पिढीच्या डोक्यात राहतील म्हणून आपल्याला लोकांना जा सांगावं लागलं आज लोक बरेच लोक जागृत असतात बऱ्याच लोकांना आम्हाला फोन करावा लागतो व्यक्तीच्या भेटून सांगावं लागतं की असं नाही तरी देखील तुम्हाला सांगतो कुठेतरी त्यांच्या डोक्यामध्ये तो एक वेगळा पिढ्या घातायला असतो

आपल्याला प्रत्येकाने तिथं गेलं पाहिजे कारण ज्या दिवशी वेळी आपल्याला ते पावर आला सगळ्यांना निरीक्षण करा कधी जायचं कुठून जायचं कोण तिथे जाऊ जाऊन जोपर्यंत जाणार नाही आपल्याला कळणार नाही कुठे ऐकतो भद्रा मारुतीला कोण कोण जातो आता पुढच्या वेळेस गेले की ते तळून या <laughs>

लाखाच्या लाखोच्या संख्येनं त्या महाराष्ट्राच्या भूमीमधन सकल हिंदू समाज त्या ठिकाणी जमा होईल आणि सगळ्यांना हे सगळं काम पुढं करायचंय त्यामुळे आजचा निर्णय सुरुवात आहे आणि आज इथून सुरुवात झालेली आहे प्रकट साहेब की महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या देवस्थानला आपण सुरुवात करू आज तुम्ही तो धाडसी निर्णय घेतला आणि म्हणून कुठंतरी महाराष्ट्रामध्ये तुमच्या माध्यमातूनही ज्योत पेटवली आहे त्याचा सगळा आपण पुढं एक मोठ्या स्वरूपामध्ये व्यापक स्वरूपामध्ये ते आपलं सगळं पुढे घेऊन जाऊ आणि आपल्या सर्व महाराष्ट्रातल्या भूमीतल्या आपली देवस्थानात असून शासकीय जमीन पोलिसचं असू असून ते जिल्ह्यात असू ते सगळ्यांचे सुरक्षितता आणण्याचं काम हे फक्त एकट्याचे नाही तर आपल्या सर्व या महाराष्ट्रामध्ये काम करत असल्या सगळं हिंदू समाजाचे आहे म्हणून आपण सगळेजण मिळून ते पुढे घेऊन जाऊ आज अनेक ठिकाणी वेगवेगळे मंदिर असतील आपले नाथा संप्रदायचे मंदिर असतील त्या ठिकाणी देखील तुम्हाला सांगतो काही ताबा घेण्याचं काम झालंय त्यात गैरनाथ बाबा गोनीबाबा असेल पिंपळगावमधला पातळी तालुका असेल या वेगवेगळ्या ठिकाणी आपल्या सर्वांना जायचं आहे आणि भाई आता आपण सगळ्या लोकांनी ठरवा की कुठं कुठं जायचं कधी कधी जायचं आणि त्याच ठिकाणी आपण सगळेजण जाऊ आणि हे नाथ संप्रदाय हा एक फार मोठा इतिहास आहे याला एक फार मोठा समाज या भारत देशामध्ये म्हणजे ना नाच संप्रदायचा येणाऱ्या दोन हजार सत्तावीस अठ्ठावीस ला होणाऱ्या नाशिक जिल्ह्यामध्ये नाथ याला फार हजोरा वर्ष इतिहास आहे आणि मग हा जर इतिहास मिटवायला जर असेल तर त्या सगळ्या लोकांना आपल्याला कुठे चांगल्या दिशेनं आपल्याला काम करावं लागणार आहे त्यामुळे आज आपण एक समूह म्हणून सकल हिंदू समाज म्हणून आपल्या सर्वांना कोणतरी ते काम करण्याची आवश्यकता आहे मग आपण निश्चित रूपानं पुढची आपली दिशा ठेवून आपण काम करत राहू हेच आपल्या सर्वांना विनंती करतो आणि आज या ठिकाणी मरकड साहेबांचं आपल्या सर्व तमाम सगळं हिंदू समाजाच्या वतीनं त्यांचं मी या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो धन्यवाद जय हिंद जय श्रीराम जय शिवराज